मुंबई महानगर विकास प्राधिकरणाला मुंबईपासून ठाण्यापर्यंतच्या 9 मेट्रो प्रकल्पांसाठी सरकारनं 500 कोटींचं बिनव्याजी कर्ज वितरित केलंय. महायुती सरकारच्या या निर्णयामुळे हे 9 मेट्रो प्रकल्प जलद पूर्ण होणार असून याचा थेट लाभ ठाणेकर आणि मुंबईकरांना होणार आहे. MMRDA हा विभाग शिवसेनेचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अखत्यारीत येत असून त्यांनी घेतलेल्या या निर्णयाचं नागरिकांकडून स्वागत करण्यात येत आहे. ठाण्या मुंबईतील प्रवाशांना सार्वजनिक वाहतुकीच्या चांगल्या सुविधा मिळाव्यात यासाठी मेट्रो सेवांचं जाळं निर्माण व्हावं यासाठी एकनाथ शिंदे साहेबांनी कायम पुढाकार घेतलाय. त्यांच्याच नगरविकास विभागाकडून MMRDAला दहिसर, मीरा रोड, ठाणे, कल्याणपर्यंतच्या विविध मार्गांवरील 9 मेट्रो प्रकल्पांसाठी हे कर्ज वितरित करण्यात आलंय. यात केंद्र सरकारचा 50% कर तसंच 100% स्थानिक कर आणि जमिनीच्या खर्चासाठी हे कर्ज देण्यात आलंय. मुंबई मेट्रो मार्ग 5 ठाणे, कल्याण, भिवंडी या मेट्रो प्रकल्पासाठी 1352 कोटी रुपयांच्या अर्थसंकल्पीय तरतुदीपैकी 52 कोटी 38 लाख 60 हजार रुपये दुय्यम कर्जाच्या स्वरूपात वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तर मुंबई मेट्रो मार्ग 6 या स्वामी समर्थनगर, जोगेश्वरी विक्रोळी या प्रकल्पासाठी 32 कोटी 95 लाख 20 हजार रुपयांची मान्यता देण्यात आली आहे. मुंबई मेट्रो मार्ग 2 अ या दहिसर पूर्व DN नगर प्रकल्पासाठी 28 कोटी 89 लाख 70 हजार रुपये कर्जाची मान्यता मिळाली आहे. मुंबई मेट्रो 2 ब यासाठी DN नगर मंडाले प्रकल्पासाठी 112 कोटी 80 लाख रुपये कर्जास मान्यता देण्यात आली आहे. तसंच मुंबई मेट्रो मार्ग 4 या वडाळा घाटकोपर मुलुंड कासार वडवली आणि मुंबई मेट्रो मार्ग 4 अ कासार वडवली ते गायमुख प्रकल्पासाठी 98 कोटी 72 लाख 80 हजार रुपये कर्जाची मान्यता मिळाली आहे. मुंबई मेट्रो 7 या अंधेरी पूर्व ते दहिसर पूर्व प्रकल्पासाठी 49 कोटी 63 लाख 20 हजार रुपये, तर मुंबई मेट्रो 9 या दहिसर ते मीरा रोड आणि मार्ग 7 अ अंधेरी ते छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पासाठी 66 कोटी 71 लाख 40 हजार रुपये आणि ठाण्यातील गायमुख ते शिवाजी चौक मीरा रोड प्रकल्पासाठी 86 कोटी 14 लाख 80 हजार रुपये कर्जास मान्यता मिळाली आहे. मुंबई मेट्रो मार्ग 12 या कल्याण ते तळोजा प्रकल्पासाठी 1 कोटी 8 लाख 90 हजार रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. हा निधी कर्जाच्या स्वरूपात वितरित केला जाईल. हे सर्व प्रकल्प येत्या काही दिवसात पूर्ण होतील आणि प्रवासी वेळेत बचत होऊन नागरिकांच्या सुखकर प्रवासाचं एकनाथ शिंदे यांचं स्वप्न साकार होईल.